फुटना. ती म्हणली, देवा तुम्ही काय करा, शेजारणीकडे जावा आणि शेजारणीला जे पाहिजे त्याच्या डबल मला द्या. म्हणजे कसं, तिनं जर 1 कोटी रुपये मागितले तर मला 2 कोटी रुपये द्या. तिनं जर 2 तोळे सोनं मागितलं तर मला 4 तोळे सोनं द्या. म्हणजे असं डबल मला द्या असं सांगितलं. भगवंत म्हणले ठीक आहे. आणि भगवंत गेले शेजारणीकडे. शेजारणीला म्हणले, मी तुझ्या शेजारणीला प्रसन्न आहे आणि ती म्हणली की जशी माझी शेजारीण मागल त्याच्या दुप्पट मला द्या. ही म्हणली असंही वय, हिला माझ्यापेक्षा डबल पाहिजे वय. बर, इकडं भगवंताला वाटू लागलं वा, स्वतःच बी चांगलं करून घ्यायला लागली आणि दुसऱ्याचं बी चांगलं करून घ्यायला लागली. पण ही म्हणली असंही वय. मग काय, ही म्हणली देवा तुम्ही काय करा, माझा डावा पाय जाऊ द्या, डावा हात जाऊ द्या आणि डावा डोळा जाऊ द्या. आता भगवंत म्हणले तथास्तु. मग काय, तिचा डावा पाय गेला, डावा हात गेला आणि डावा डोळा सुद्धा गेला. मग शेजारणीचं कसं झालं असेल हो? हिचा डावा हात गेला, डावा पाय बी गेला आणि डावा डोळा बी गेला. मग शेजारणीचं महाराज दोन्ही बी गेलं की, दोन्ही हात गेले, दोन्ही पाय गेले, दोन्ही डोळे गेले. म्हणजे आपली मागणी अशी आहे. पण निळोबाराय काय म्हणली देवाला, येथे तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी, तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी.
तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी.
प्रार्थिला वाचूने आलासी का, प्रार्थिला वाचूने आलासी का, प्रार्थिला वाचूने आलासी का, प्रार्थिला वाचूने आलासी का, येथे तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी, येथे तुझ लागी बोलविले कोणी.
प्रार्थिल्या वाचून आलासी का, प्रार्थिल्या वाचून आलासी का, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आलासी का, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी,
तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आलास. महाराज निळोबाराय देवाला म्हणतात, देवा तुला इथं कोणी बोलवलं? मी करतोय धावा की माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा, माझ्या गुरूंचा धावा करतोय. अहो बघा ना, आपल्याला जर भगवंत प्रसन्न झाले, आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी देवाचं भजन करतो, कीर्तन करतो, नामस्मरण करतो, तरी सुद्धा आपल्याला देव प्रसन्न होत नाही. पण स्वतः भगवान पांडुरंग परमात्मा निळोबारायांना दर्शन देतात, तरी सुद्धा निळोबाराय म्हणतात, देवा तुम्ही इथं येऊन सुद्धा काही फायदा नाही बघा, कारण मी माझ्या गुरूंचा, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा धावा करतोय. तुकयाचा
निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, देवा निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, निळा म्हणे
निळा म्हणे आम्ही
आ निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, देवा निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, देवा
निळा म्हणे आम्ही
निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, तुकयाचा धावा करीत सो.
कयाचा धावा करीत
तुकयाचा धावा करीत सो.
तुकयाचा धावा करीत सो.
आ तुझ लागी येते बोलाविले कोणी, तुझ लागी येथे बोलाविले कोणी.
आ तुझ लागी येते बोलाविले कोणी, तुझ लागी येते बोलाविले कोणी. हो.
निळा म्हणे आम्ही न ओळखूची देवा, तुकयाचा धावा करीत असो. देवा तुम्ही इथं येऊन सुद्धा काही फायदा नाही, कारण मी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा धावा करतोय आणि जोपर्यंत माझे गुरु खाली येत नाहीत, वैकुंठावरून खाली येत नाहीत आणि मला अनुग्रह देत नाहीत, तोपर्यंत मी अनुष्ठान सोडणार नाही. अहो, जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, साक्षात भगवान पांडुरंग परमात्माला सुद्धा माझ्या निळोबारायांनी माघारी पाठवलं. एवढा अधिकार माझ्या जगद्गुरु निळोबारायांचा होता महाराज. आणि शेवटी जगद्गुरु तुकोबारायांनाच वैकुंठावरून खाली यावं लागलं आणि माझ्या निळोबारायांना अनुष्ठान द्यावं लागलं. आणि अशा निळोबारायांचा अभंग आज आपण सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
निळा म्हणे आम्ही न ओळखूची देवा, तुकयाचा धावा करीत असो. आता बघा, निळोबाराय या अभंगामध्ये आपल्याला काय सांगतात, तर निळोबाराय या अभंगामध्ये परमार्थासाठी लागणारी महत्वाची तीन साधनं सांगतात. पहिलं साधन म्हणजे वाणीनं देवाचं नामस्मरण करणं, कानाने देवाची कीर्ती श्रवण करणं आणि आपल्या चित्तामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याचे समान पाय धारण करणं. मग ज्याने वाणीनं देवाचे नामस्मरण केलं, कानाने देवाची कीर्ती श्रवण केली आणि आपल्या चित्तामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याचे समान पाय धारण केले, खऱ्या अर्थाने त्याचा काळ सार्थक होतो. विठ्ठल विठ्ठल. परमार्थासाठी लागणारी भरपूर साधनं आहेत, पण त्या साधनांनी काळ सार्थकच होईल असं नाही.
आता कोणते कोणते साधन आहेत? योग, याग, जप, तप, ध्यान, धारणा. उलट ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या साधनांनी तर काळ सार्थक होणारच नाही, पण या उलट डांबीलपणा निर्माण होईल. योग याग विधी
येणे नोहे सिद्धी, योग याग विधी नोहे सिद्धी.
टाळी वाजवा.
वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म.
वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म. येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, दंभ धर्म.
उपाधी दंभ धर्म. योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी धम्म धर्म.
कमी जास्त व्हायला रे आवाज.